देवशयनी_एकादशी आषाढ शुक्ल पक्ष आषाढी एकादशी. महाराष्ट्रात घरोघरी ही एकादशी केली जाते. निर्जला एकादशीप्रमाणे या एकादशीचे नियम कठीण नाहीत. या एकादशीस अल्प आहार केला तर चालतो. या एकादशीस पंढरपूर येथे प्रतिसाल प्रचंड मेळावा जमतो. पंढरपूर येथे जो जाईल त्याला या एकादशीचे महत्त्व चटकन समजेल. नास्तिक या दिवशी पंढरपुरी गेला तरी तो आस्तिक बनतो. पंढरपुराबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे पेठ भूमीवरी वैकुंठ. आणिक या वैकुंठाकडे जाण्यासाठी पुंडलिकाने सोपी वाट करून दिली आहे. तुका म्हणे केली सोपी पायवाट पंढरी वैकुंठ भूमीवरी. आषाढी एकादशीस पंढरपूर यात्रा करणारे लाखो वारकरी तसेच लाखो विठ्ठलभक्त आहेत. प्रत्येकाने निदान एक वेळ तरी पंढरपूर यात्रा करावी. तुका म्हणे जाय एकवेळा पंढरी, तयाचिया घरी यम न ये. या एकादशीची कथा ब्राह्मणाने नारदास सांगितली ती अशी. सतयुगात मांधाता सम्राट राज्य करीत होता. तो अतिशय धार्मिक होता. त्याच्या राज्यात पाऊस न झाल्यामुळे दुष्काळ पडला. प्रजेचे ते दुःख राजा सहन करू शकत नाही. अखेर तो तपश्चर्येसाठी जंगलात गेला. त्या ठिकाणी महान तपस्वी अंगिरा ऋषीची आणि राजाची भेट झाली. वनात येण्याचे कारण राजाने ऋषीस सांगितले. महामुनी अंगिरा ऋषी राजास म्हणाले, राजा, धर्मपालन तू उत्तम केले. पण एकादशी व्रत तू अजून केले नाहीस. आषाढ शुक्ल पक्षातील आषाढ शुक्ल पक्षातील एकादशी व्रत जर तू केलेस तर तुझ्या राज्यात पर्जन्यवृष्टी होऊन धन धान्य विपुल होईल. तुझी प्रजा सुखी होईल. त्याप्रमाणे राजाने व्रत केले. पर्जन्यवृष्टी होऊन त्याच्या राज्यात सुबत्ता नांदू लागली. अंती तो राजा मोक्षास गेला. आषाढी एकादशीस भगवान विष्णूप्रमाणे कोणी शिवासही भजतो. या महिन्यापासून चातुर्मास चालू होतो. हा समय भगवान विष्णूच्या शयनाचा. पूर्ण नारायण कर्क राशीत प्रवेश करतात. चातुर्मास म्हणजे आषाढ शुक्ल पक्ष एकादशी ते कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंतचा समय. या काळात धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे अथवा धार्मिक ग्रंथ श्रवण करावेत. कथा, प्रवचन, भजन करावे अथवा श्रवण करावे. या काळात विवाह, व्रतबंध असे मंगल कार्यक्रम करू नयेत. धार्मिक ग्रंथाचे वाचन झाल्यावर ग्रंथाची पूजा करावी. श्रवण केल्यास प्रसाद द्यावा व ग्रंथ व्यवस्थित फडक्यात गुंडाळून ठेवावा. आपल्या धार्मिक ग्रंथात विपुल ज्ञानभंडार आहे. ज्याला ग्रंथ सांभाळता येणार नाही त्यासंबंधी रामदास स्वामी म्हणतात, अक्षरे गोंधळुनी वाची, का ते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकाची तो एक मूर्ख. असा या आषाढी एकादशीस पंढरपूर यात्रा आवश्यक करावी असे वारकरी संप्रदायात सांगितले आहेत. ज्यांना प्रतिसाल जाणार जमणार नाही त्यांनी निदान एक वेळ तरी पंढरपुरी जावे हे संतवचन पुन्हा इथं सांगत आहे. चतुर्मास काळात अनेक जण काही नियम करतात. या काळात अनेक पुरुष दाढी कटिंग करीत नाही. अनेक सौभाग्यवती आपल्या पतिराजाचे चरणतीर्थ घेतात. काही जण महिनाभर यथाशक्ती दान करतात. नियम व्रतबद्दल हरिदास बुवा कीर्तनातून जमेदार दृष्टांत देतात. एक दृष्टांत मुद्दाम येथे देत आहे. दृष्टांत. राधाबाई आपल्या पतीला म्हणाल्या, हे पहा, उद्यापासून चतुर्मास चालू होत आहे. तुम्ही काहीच देवधर्म करत नाही, देवाची पूजा पण करत नाही. उद्यापासून तुम्ही एक साधा नियम करा. रोज कपाळाला गंध लावला माणूस बघायचा आणि गंध लावला लावलेला माणूस बघायचा आणि नंतर भोजन करायचे. अगदी साधा असल्यामुळे बळवंतरावांनी हा नियम करण्याचे नक्की ठरवले आणि त्याचप्रमाणे रोज गंध लावलेला माणूस पाहून नंतर ते जेवण करू लागले. पुढे एक दिवस असा आला की त्यांना गंध लावलेला माणूस दिसेना. गंध लावलेला माणूस शोधण्यासाठी बळवंतराव फार दूर दूर गेले, तरीसुद्धा त्यांना गंध लावलेला माणूस दिसेना. अखेर बळवंतराव दूर जंगलात गेला. जंगलात एक झाडाखाली चार चोर लुट झाडाखाली चार चोर लुटलेले मालाची समप्रमाण वाटणी करीत होते. लुटलेल्या मालाला दागदागिने, रोकडे रुपये आणि भरजरी किमती वस्त्रे होती. त्या चोरांनी ब्राह्मणाच्या वेशात डाका घातला असल्याकारणाने त्यांच्या कपाळावर गंध होते. ते गंध पाहून बळवंतराव मोठ्याने ओरडले, दिसलं रे दिसलं. तो आवाज चोरांच्या कानावर गेला. त्यापैकी एक चोर म्हणाला, आपल्याला कोणी पाहिलं रे पाहिलं. लुटलेला सर्व ऐवज तिथेच सोडून चोर भीतीने पळून गेले. अखेर चोरांनी लुटलेला सारा ऐवज बळवंतराव घरी घेऊन आला. राधाबाई ते तो ऐवज पाहून सादरच झाल्या. बळवंतरावास म्हणाल्या, पाहिलं नियमापासून किती फायदे आहेत ते. असो, चतुर्मासामध्ये ओशट खाऊ नये. त्याचप्रमाणे वांगी, लसूण पण खाऊ नये. रोज गंगा स्नान करावे. गंगा दूर असल्यास गंगा दूर असल्यास निदान एक दोन वेळा गंगा स्नान करावेच. यथाशक्ती दान करावे. धार्मिक कार्यक्रम भाग घ्यावा. खोटे बोलू नये. महाराष्ट्रातील संतांनी आषाढी एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चांगलाच धर्मप्रचार केला आहे. चतुर्मास काळात एकवेळाच तर पंढरपूरला जाऊन विठोबाचे दर्शन घ्यावे, हाच प्रचार संतांचा होता. प्रपंचाच्या रहाटगाड्यात माणूस सापडला की त्याची पंढरपूर यात्रा होतच नाही असा अनेकांचा अनुभव आहे. या वर्षी नाही पुढील वर्षी नक्कीच पंढ पुढील वर्षी नक्कीच पंढरपूर वारी करू असे केवळ माणूस ठरवत असतो. पण पुढील वर्षी पण अशीच काहीतरी प्रपंचिक अडचण येते. अशी तर दरवर्षी प्रपंचिक अडचण येतच असते. प्रपंचात मन अडकले विठ्ठलाकडे मन कसे धावणार? श्री तुकारामांचा एक विनोद अभंग दृष्टांत म्हणून येथे देत आहे. दृष्टांत अभंग. परिसे गे सुनबाई नको वेचू दूध दही. आवा निघाली पंढरपुरा वेशापासुनी आली घर वेशीपासुनी आली घरा. एके गोष्टी सादर बाळे करी जतन फुटके पाडे. माझ्या हातीचा कळवडू मज वाचुनी नको सोडू. बळवट शिरीचे लिंपण नको फोडू मज वाजू. उखळ मुसळे जाते माझे मन गुंतले येथे. भिक्षुक आल्या घरी सांग गेली पंढरपुरा. मपित आहारू नको फारसी करू सारू. सून म्हणे बहुत निके तुम्ही यात्रेसी जावे सुखे. सासूबाई सुहित जोडा सर्व मागील आशा सोडा. सूनमुखीचे वचन कानी ऐकुनी सासू विवेची मनी. सवतीचे चाळे खोटे म्या जावेसी इला वाटे. आता काय साया यात्रे जाऊ तेथे जाऊनी काय पाहू. मुले लेकरू घरदार हेची माझे पंढरपूर. तुका म्हणे येन जन गोवियेसी मायेवरून. दिनी विठ्ठल नामस्मरण करावे. आषाढी एकादशीच्या पर्जन्य फळ भांडीने सहदेवास सांगितले ते असे. जर आषाढी एकादशी शनिवारी, रविवारी, मंगळवारी आली तर एक महिना पाऊस पडणार नाही. सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आषाढी एकादशी आली तर सुकाळ होईल.